Gangakhed तालुक्यातील टाकळवाडी गावाकडे जाणारा दीड ते दोन किलोमीटरचा रस्ता नसल्याने ग्रामस्थांना अडचणींना सामोरं जावं लागतंय आणि त्यामुळे हा रस्ता पूर्ण करावा या मागणीसाठी गावातील महिला पुरुष यांनी घराला कुलूप लावून चिखलामध्ये बसत आंदोलन केले. राणी सावरगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावाला पांगरीपासून टाकळवाडीपर्यंत जाण्यासाठी दीड किलोमीटरचा रस्ता नाही आणि याविषयी अनेक वेळा मागण्या करूनही याकडे दुर्लक्ष होत असल्याने सामाजिक कार्यकर्ते सोपान नागरगोजे, टाकळवाडीचे नागरिक प्रशांत माने यांच्या पुढाकारामधून हे आंदोलन करण्यात आले. या अगोदर देखील परभणीच्या जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी भेट दिली होती. त्यावेळी हा रस्ता पूर्ण करून देऊ असं आश्वासन दिलं होतं, परंतु त्यांना हा रस्ता न झाल्यामुळे अखेर गावातील महिला पुरुषांनी चिखलामध्ये बसत हे आंदोलन केले. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह.
टाकळवाडी जे आहे ते राणी सावरगाव ग्रामपंचायतच्या अंतर्गत येतं. या टाकळवाडीच्या विकासासाठी फारसा अद्यापही एकोणऐंशी वर्षामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर फारसा प्रयत्न झाला नाही. आता कुठेतरी सरकारकडे थोडाफार पैसा येत असल्यामुळे कुठे कॉन्क्रीट रोड करतायत, कुठे गट्टू करतायत, पण प्रमुख समस्या जी आहे या गावाच्या विकासापासून, गावाला विकासापासून दूर ठेवण्याची सगळ्यात प्रमुख समस्या जी आहे ती रोडची आहे. हा रोड आहे किती हो? फक्त दीड किलोमीटरचा रोड आहे. फक्त दीड दोन किलोमीटरचा रोड अद्यापही कोणी लक्षात घेतलं नाही. या रस्त्यानं जात असताना चिखलातून जावं लागतं. यांच्या मोटरसायकली तुम्ही बघा तिथे लावून ठेवलेल्या आहेत या गावाच्या गावाच्या समोर. गाव कोणतं आहे हे? पांगरी गाव. त्या पांगरी गावाच्या तिथं मोटरसायकली लावलेल्या आहेत. या ठिकाणाहून अनेक ज्या महिला, विधवा महिला असतील, तुमच्या वृद्ध महिला असतील, जे बाळंतपण झाले झालेलं असेल, त्या रोगी असतील, या सर्व लोकांना या चिखलातून जायचं कसं? कित्येक वेळेस या ठिकाणाहून जात असताना आजारी माणूस दगावलेला आहे, रोगी माणूस दगावलेला आहे, वृद्ध महिलांना जाता येत नाही. ही अवस्था या रस्त्याची करून ठेवलेली आहे. काही दिवसापूर्वी या ठिकाणी कलेक्टर मॅडम आलेल्या होत्या, आचल गोयल ना, त्या मॅडम आलेल्या होत्या, पण त्यांनी हा रस्ता करायला सांगितला, पण रस्ता केला कसला? बाजूचा चिखल रस्त्यात टाकला आणि चिखलमय रस्ता करून टाकला. इथे मुरुम टाकण्यात आला नाही. एकोणऐंशी वर्षामध्ये दीड किलोमीटरचा रस्ता होऊ शकत नाही. ही ग्रामपंचायतसाठी, अधिकाऱ्यांच्यासाठी आणि सरकारसाठी शर्मेची गोष्ट आहे. या ठिकाणी या ठिकाणी जे शौचालय केले ते शौचालय अर्धवट केले. या शौचालयाचे पैसे ग्रामसेवकांना खाऊन टाकले. अनेक योजना ज्या आहेत त्या अशाच खाऊन टाकलेल्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी विकासापासून या टाकळवाडीला दूर ठेवलेले. मतं मागण्यासाठी मात्र सतत येतात, दर पंचवार्षिक आमदार खासदारकीला येतात, ग्रामपंचायतसाठी येतात मतं मागण्यासाठी, पण या गावाचा विकास मात्र कोणी करत नाही. म्हणून ही आमची वेदना मांडण्यासाठी आम्ही या चिखलामध्ये लोळण घेतो. हा हीच लोळण जी घेती घेतलेली आहे तीच लोळण आता आमदारापर्यंत जाईल, खासदारापर्यंत जाईल, कलेक्टर ऑफिसला जाईल, अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांच्या पर्यंत जाईल. हे चिखल घेऊन आम्ही आमच्या आमदारापर्यंत जाऊ, मायबाप सरकारपर्यंत जाऊ. आता आम्ही रस्ता करून घेतल्याशिवाय राहणार नाही, रस्ता करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
आज देशाला स्वातंत्र्य होऊन एकोणऐंशी वर्षे झाले. आमची आज तिसरी चौथी पिढी आहे की दीड किलोमीटर रस्त्यासाठी आम्हाला दीड किलोमीटर पलीकड मोटरसायकल ठेवून गावामध्ये यावं लागत आहे. गावाची अशी परिस्थिती आहे की गावामध्ये कोणी मुलगी देत नाही. या गावामध्ये मुलगी दिली तर आमच्या मुलीचा संसार व्यवस्थित होणार नाही, त्या मुलीचं काय होईल म्हणून आज सत्तर टक्के विद्यार्थी बाहेर शिकण्यासाठी आहेत. एखादी महिना डिलिव्हरी असेल तर तिला प्रेग्नन्सीसाठी हॉस्पिटलमध्ये नेता येत नाही. गावाला पूर आल्यानंतर गावाचं कनेक्शन पूर्णपणे बंद होते. तर आज आमचा सरकारला हा इशारा आहे की आज आम्ही अर्धनग्न अवस्थेमध्ये आंदोलन केलेलं आहे. उद्या आम्ही इच्छा मरणाची परवानगी मागो, तहसील समोर आंदोलन करू, वाटेल ते करू. आमच्या हा एकोणऐंशी वर्षाच्या काळामध्ये सरकारला ही विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता बनवून द्यावे.
इतका त्रास आहे की त्रास शब्दात सांगता न येण्यासारखा आहे. रस्ताच नाही म्हणजे कसं येणार जाणार? रोड पाहिजे अगोदर. बाहेर जायचं यायचं म्हणलं की खूप त्रास व्हायलाय आम्हाला. गावाच्या बाहेर निघायचं म्हणलं की प्रत्येक गोष्टीसाठी रस्ता पाहिजे अगोदर गावातून निघायला. छोटं क्षुल्लक कारण जरी असलं तर आम्हाला आमच्या गावात काहीच नाही, किराणा दुकान नाही, कुठली वस्तू नाही, आणायचं म्हणलं तर ह्या रोडनं कसं जाणार? रोड नसल्यामुळं आमचं सगळंच मुलं शाळेला जायच्या.
मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.